Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
सुमारे 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्र पुन्हा आपल्या अयोध्येला आपल्या घरी येत आहेत. एक अतिशय विध्वंसक मानसिकतेतनं श्रीराम मंदिराचा च्या ठिकाणी मशीद बांधल्या गेली आणि प्रभू रामचंद्रांचं जन्मस्थान असलेल्या ठिकाणी बाबरांनी मुद्दाम भारताच्या द्वेषाची मुळं त्या ठिकाणी रवली. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 500 वर्षापूर्वीचं स्वप्न आज देशाच्या जनतेचं आदरणीय मोदीजी पूर्ण करत आहे. आणि जो संकल्प त्यांनी बऱ्याच वर्षापूर्वी सोडला होता की आम्ही तिथं मंदिर बनवणार, ते मंदिर एकतेचं स्वरूप, देशाच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आज अयोध्येमध्ये पुनर्स्थापित होत आहे. आणि या निमित्ताने फलटण तालुक्यामधून जिथं साक्षात प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीमधून आम्ही सर्वांनी अक्षदा जमा करून श्रीराम मंदिराला अयोध्येला पाठवण्यासाठी आज हा खऱ्या अर्थाने एक रथयात्रा, स्वागत यात्रा या ठिकाणी फलटणमध्ये निघत आहे. मी सर्व राम भक्तांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि 22 जानेवारी रोजी होणाऱ्या या देशाच्या दिवाळीची तुम्हाला सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.